सात वेळा नगरसेवक पदाचे नगरसेवक राहिलेला व्यक्तिमत्व कल्लू महाराज आज शक्ती प्रदर्शन करत म्हणजे वार्ड क्रमांक 15तून आपलं नामांकन अर्ज सादर करत आहेत. हे सारे व्यक्तिमत्व एका इकडे तुम्ही पाहत असाल तर जे जवान जवान पोराते असतात, पण या कल्लू महाराज सारख्या व्यक्तिमत्वासाठी एक व्यक्तिमत्व सध्या या ठिकाणी मोठं जमा झाले आहेत आणि सारे लोक नारेबाजी करत कल्लू महाराज या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी नगर परिषदच्या हॉलमध्ये जातात. म्हणजे हा पहिला असा अर्ज आहे की ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येऊन त्याला पाठिंबा देत त्याच्यासाठी एक लय मोठी रॅली काढत हा अर्ज भरायसाठी नगर परिषद कार्यालयात येत असून वार्ड क्रमांक 15 या ठिकाणून डबल एकदा आठव्यांदा नगर परिषद पदासाठी कल्लू महाराज इच्छुक आहेत, इतकं मात्र नक्की. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर सारे जण चालले आहेत. व्यक्तिमत्व हा म्हणजे आठव्यांदा या ठिकाणी नगर परिषदचा फॉर्म भरायसाठी आले आहेत. हे सारे जवान आहेत, म्हणजे त्याच्या वयाचं कोणी नाही, पण जवान एवढे कार्यकर्ते आणि फॉर्म भरणाऱ्या माणसाचं मी तुम्हाला स्थिती दाखवली. एक दादा, दादा कल्लू महाराज डबल एकदा आठव्यांदा नगरसेवक, काय एवढं काय त्या माणसावर जादू आहे की लोक सारे जण कल्लू महाराजले सपोर्ट करतात?
मैं बोलना चाहूंगा कि जनता का काम उम्र से नहीं, नियत और अनुभव से होता है और उसके लिए कल्लू महाराज दीक्षित सबसे आगे है. कल्लू महाराज दीक्षित, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक्सपिरियन्स खूप महत्वाचा. दादा, तुम्हाला काय वाटते?
कल्लू महाराज दीक्षित, इनका जो एक एक्सपीरियंस है और उसके साथ साथ उनका जो अभ्यासु नेचर है, वो एक शहर के विकास के लिए बहुत ज़रूरी है. और पिछले 6-7 टाइम से जो उन्होंने अपने शहर में विकास किया है, उसको आगे और बढ़ाने के लिए कल्लू महाराज की बहुत ज़रूरत है आज नगर पालिका में. और इस बार भी कल्लू महाराज प्रचंड मतों से जनता के विश्वास से जीत के आएंगे.
कल्लू महाराजाप्रती असणारा विश्वास. आणखीन एक आमचे मित्र आहेत, आमचे जुन्या काळातलेच मित्र आहेत, ते काय म्हणते म्हणजे कसं आहे, जवान जवान पोट्टे ठीक आहे, हे कार्यकर्ते आहेत, हे आहेत आमचे दिल दादा आहे, एवढा स्मार्ट माणूस सोडून दिला, पण अजूनही कल्लू महाराजलेच तुम्ही काय प्राधान्य देत आहे?
माझं तर असं म्हणणं आहे की जनतेमध्ये कल्लू महाराज म्हणजे एक ब्रँड आहेत आणि सर्व धर्माचे लोक त्यांच्यासोबत एकजुटीने राहतात. ते मुस्लिम राहो, बौद्ध राहो, कोणत्याही धर्माचे राहो, त्यांनी कधीही धर्माप्रती आपली भावना हे नाही केलेली आहे आणि ते सर्व लोकांशी जुळलेले आहेत, म्हणून त्यांच्याशी लोक जुळून आहे अजूनही. त्यांच्या वयाकडे तुम्ही लक्ष न देता त्यांच्या कार्याकडे लक्ष द्या आणि ते एकजुटीने आपल्या वार्डाचा आणि आपल्या सगळ्या याचा विकास करतात, म्हणून त्यांच्यासोबत लोक सगळे जुळून आहेत.
एक तरुण कार्यकर्ता, का रे बा, असं वाटत नाही का जवान पोरण उभे राहा, अजून कल्लू महाराज, काय विश्वास काय नेमका?
सबसे बड़ी होती है इंसानियत और जो कल्लू महाराज दीक्षित में सबसे ज़्यादा है और हमारे नगर का विकास जिनने सबसे ज़्यादा किया है, इसलिए लोगों का उनके ऊपर सबसे ज़्यादा विश्वास है और इंसानियत के नाते वो सारे धर्म को लेके चलते हैं और सबको आगे बढ़ाते हैं.
कल्लू महाराज आठवंदा लोक एक दोन खेप झालं कीच लागे ते त्याचा कार्यक्रम लागून जाते, पण कल्लू महाराज आठव्यांदा नगरसेवक व्हायसाठी या ठिकाणी आल्यात. नेमका एवढा त्या वार्डातल्या लोकांचा कल्लू महाराजवर काय विश्वास आहे?
महाराजचा असा विश्वास आहे का महाराजनं आजपर्यंत जे कामं केले आहे ते प्रामाणिकपणाने केले, जात पात न पाहता, कोणताच हे नाही पाहता त्यांनी एवढे कामं केले का मागच्या मागच्या पंचवर्षीत त्यांनी पूर्ण त्यांच्यामुळे पूर्ण पॅनल आला निवडून मागच्या वेळेस.
तर कल्लू महाराज वयानं जरी मोठे असतील पण अनुभवानं आणि काम करायच्या शैलीमुळे भरपूर आहेत. आणखीन एक आहेत, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं काऊन कल्लू महाराजला डबल चान्स?
कल्लू महाराज 75 सालाचे म्हणजे कार्यरत आहेत, म्हणजे अचलपूर परतवाडा नगरसेवक म्हणून नगर परिषद चालवतात आणि आज बी त्याचा विश्वास असा आहे का अचलपूर परतवाडा दबाव यायचा, म्हणजे आज बी दबाव आहे.
साल का जो अनुभव है वो तो है, लेकिन आज भी 75 साल के जवान लगते हो.
75 वर्षाचा जवान असणारे तरुण कल्लू महाराज हे आज वार्ड क्रमांक 15तून आपला ते नामांकन अर्ज तयार करत आहेत, भरत आहेत. याच्यावर कल्लू महाराजची काय प्रतिक्रिया ते आपण ऐकू. जवळपास आठव्यांदा, बरोबर महाराज, आठव्यांदा नगर परिषद हा असा एक चेहरा आज जर तुम्ही पाहत असाल की निवडणुकीच्या राजकारणात जवान जवान चेहरा आहे, पण आजही जवानी लाजवणारे कल्लू महाराज आठव्यांदा डबल एकदा तुम्ही नगर सेवकासाठी इच्छुक आहे. काय म्हणते आत्मविश्वास आणि यावेळेस नवीन काय करायची तुमची इच्छा आहे महाराज?
ये विकास करना, अब रोड और नाली ये बनाना, सब अचलपुर परतवाड़े में और वो विकास करना, सुंदर शहर कैसे बनाना, इसके लिए प्रयत्न कर रहा हूँ.
एक तरफ देखा महाराज, एका इकडे जर आपण पाहिलं की सारा समाज हा जातीपातीत इकडे तिकडे धर्मात, पण कल्लू महाराजमध्ये काय अशी विशेषता आहे की लोक कल्लू महाराजचं नाव ऐकलं तरी मतदान करतात आणि ते यावेळेसही मतदान काय त्यानं का करावं असं तुम्हाला वाटते?
नहीं, मैं जाति पाति का, धर्म का ये कुछ तो रखता ही नहीं और इसलिए बिना लिहाज काम करते ही रहता हूँ. कोई भी रोड तो वो आया तो उसका काम अगर कोई कर्मचारी नहीं कर रहा तो उसके भी काम कर देता मैं. क्या क्या है, क्यों अड़चन है, ये बता.
परिषदच्या वार्डनिहाय वार्ड क्रमांक 9 मधून आमचे लाडोळे भाऊन यावेळेस टाकला फॉर्म, देवीदास भाऊ लाडोळे आणि पोट्टे पाट्टे गर्दी पाहून राजो, सारी गर्दी देवीदास भाऊले सपोर्ट द्यायसाठी या ठिकाणी आल्या. पण सोबत मला एक गोष्ट प्रकर्षान जे जाणवली, त्यात नगर परिषदचे 7 वेळा सन्मान्य सदस्य असणारे कल्लू महाराज दीक्षित यांनी डायरेक्ट सांगितलं की देवीदास भाऊ, हम तुम्हारे साथ है हा कार्यक्रम या टाइमला दिसून आला. देवीदास भाऊ आहेत. देवीदास भाऊ, रोड, नाल्या, लाईन हे मॅटर झाले एकदम किरकोळ. येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत देवीदास भाऊ कोणत्या मुद्द्यावर लोकांना मतदान मागतील हे सांगा मला.
वाडा स्वच्छतेनं चांगला करायचा आहे.
अजून?
त्याच्यानंतर शाळा आमची जे शाळे सोबत शाळा जी आहे, नगर परिषद शाळा जशी झालेली आहे तिथं आपल्या विदर्भ मिलमध्ये, ते आमच्या बिलनपुऱ्यामध्ये, अचलपूरमध्ये तिथं पाहायचे.
नगर परिषद शाळा.
बरोबर आहे राजू. काय राजू, खाजगी शाळा काय पैसे आणि काय फी घेता तो?
तिथं मच्छर वगैरे तर घाण आहे सर्व, तर लोकांना मच्छर ओढून राहिले होते अशा.
ओ my God.
तर
बरं, मला एक सांगा, ते ठीक आहे एज्युकेशन हे गोष्ट, यावेळेस तुम्ही निवडणुकीत उभे राहिल्या, कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत तिकीट म्हणजे पक्षाचे तिकीट घेतली आहे का अपक्ष लढत आहे?
अपक्ष लढत आहे मी.
आणि तुमच्या वार्डातले जे लोक आहेत ते तुमचं कोणतं आव्हान आहे बघ, त्यांना तुम्हाला कोण मतदान करा?
त्यांना व्यक्तिमत्व म्हणून सगळ्यात जास्त समाज सुधारक देवीदास भाऊ लाडोळे आहे म्हणून सगळ्या ते माझ्या पाठीशी आहे.
तर आणखीन कोणाची इच्छा आहे का बा देवीदास भाऊच्या माध्यमातून बोलायची?
अरे तुम्हारी एरिया की तुम्हारी नौकरी होना ये होना.
या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल की देवीदास बोले सपोर्ट, देवीदास भाऊ म्हणजे काय आपला कास्तकार साधा सुद्धा माणूस, पण देवीदास बोले या ठिकाणी मदत करण्यासाठी कसं काय की देवीदास बोले उभं केलं तुम्ही?
देवीदास भाऊचं चांगलं व्यक्तिमत्व पाहू आणि सर्व सर्व धर्म समभाव, सर्वेले घेऊन चालण्यावाल्या व्यक्तिमत्व, गोरगरिबाच्या कामी येते, शिक्षणाच्या कामी येते, कोणाले दवाखान्यात पैसे लागले तर देते ते, अन शाळेची फी भरायला पैसे देते, सर्व सर्व धार्मिक कार्यक्रमात अग्रेसर राहते ते सर्व धर्म.
आज नगर परिषदात दोन महत्वपूर्ण फॉर्म पडले. एक पहिला फॉर्म पडला कल्लू महाराज दीक्षित, दुसरा फॉर्म पडला देवीदास भाऊ लाडोळे. विशेष म्हणजे कल्लू महाराज पहिले 7 वेळा नगरसेवक राहिले आणि देवीदास भाऊ पहिल्यांदा निवडणूक लढतात. पण कल्लू महाराजांना आल्याबरोबर देवीदास भाऊ शुभेच्छा दिल्या. काही त्याचे वैयक्तिक संबंध असतील, पण येणाऱ्या निवडणुकीत रोड, नाली, रस्ता हा विषय क्लोज झाला आहे. तुम्हाला सर्वात जास्त जे विषय लोकांसोबत करावा लागेल तो म्हणजे नगर परिषदच्या शाळा आणि त्या ठिकाणचं आरोग्य, ह्या दोन गोष्टीवर जर लोकांना भर दिला तर खरोखर शहराचा विकास होणार आहे. आणि या महत्त्वपूर्ण आता येणाऱ्या निवडणुकीत याचं काय होते काय नाही, भले अपक्ष फॉर्म भरला पण एखाद्या पक्षावाला माणूस गेले बी फॉर्म देते का येणारा टाइम सांगेल, पण नगर परिषद निवडणुकीत भल्ली झाला मजा चालू बापा. आता काय पाहा लागते, निरा माहोलच माहोल आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.